आणि बांधकाम पण आता मजबूत होणार आहे, कारण की आपली जी लोड बेरिंग आहे ती व्यवस्थित आपण प्रॉपर दिलेली आहे. आणि मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला मी दाखवलं होतं की इथे मी तो एक दगड काढून हे एकजीव करायला सांगितलं होतं, ते अशा पद्धतीने केलेलं आहे जेणेकरून जे बांधकाम आहे ते फाटणार नाही. आणि या साईडला प्रॉपर आपली ही लोड बेरिंग ओतून झालेली आहे. आता आपल्याला चिरा पण आत्ताच मगाशी आलं मी आल्यावर, तर सिमेंट पण आता मी दहा गोणी घेऊन आलो, तुम्हाला दाखवतो. हे बघा, सिमेंट पण दहा गोणी आहे, ते मी पण आता गाडीतून घेऊन आलो. आता मला ते प्लाय घेऊन जायचे, त्याच्यामुळे ते चुका वगैरे काढतात आकाशाने. आणि रेती पण कालच पडलेली आहे, जागा नव्हती त्याच्यामुळे त्यांनी इथे टाकली, तर ही रेती वगैरे सगळी पडली इथे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Saurabh Katalkar vlogsमध्ये. तर मित्रांनो, खेडच्या साईडवर मी आता आहे आणि खेडच्या साईडवर आपलं जे लोड बेरिंगचं काम आहे ते चालू झालं होतं आणि आता लोड बेरिंग आहे ते ओतून पण झालेले आहे. लोड बेरिंगचं काम आपलं फायनल झालेलं आहे. तर इथे मी आता प्लाय वगैरे न्यायला आलेलो आहे आणि तुम्हाला दाखवायला पण आलो आहे की कसं काय आपण ही लोड बेरिंग ओतली आणि कशा पद्धतीने ही ओतून आपली रेडी झालेली आहे आणि मजबूत पद्ध पद्धतीने आपण ही ओतलेली आहे, ते पण तुम्हाला मी सगळं या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनवून राहा. तर चला मित्रांनो, तर मित्रांनो आधी मी तुम्हाला मागूनच दाखवतो या साईडून की लोड बेरिंग कशा पद्धतीने ओतलेली आहे. आणि त्याच्या आधी तुम्ही या साईडला बघू शकता आपली जी आपण टॉयलेटची टाकी होती ती कशा पद्धतीने बांधलेली आहे. मोठा खड्डा पडला होता, तर ती कालच बांधून वगैरे आपली सगळी रेडी झालेली आहे. तर अशा पद्धतीने इथे आपलं काम चालू आहे, जेणेकरून आपल्या पुढचा जो प्रोसेस आहे त्याला वेळ लागू नये, त्याच्यामुळे आपण ही आधी बांधून घेतली. त्याच्यानंतर आता तुम्हाला मेन गोष्ट म्हणजे आपली जी लोड बेरिंग आहे आपल्या फाउंडेशनवरची, तर ही लोड बेरिंग कशा पद्धतीने ओतलेली आहे तुम्हाला संपूर्ण दिसून येईल की तुम्हाला दिसेल एक चिऱ्याच्या साईजलाच ही लोड बेरिंग आपण सहा ते सात इंचावर ओतलेली आहे. सहा इंच त्याची जाडी झालेली आहे, रुंदी झालेली आहे आणि कशा पद्धतीने ओतलेली आहे बघा. आणि आता तुम्हाला व्यवस्थित सगळे जे पार्टेशन आहे, घर कशा पद्धतीने आपण रूम वगैरे पाडलेत किंवा काय मॅनेजमेंट केले ती सगळी आता तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये व्यवस्थित दिसून येईल. कारण की आता लोड बेरिंग टाकले त्याच्यामुळे जे बॉर्डर मार्क मार्किंग तुम्हाला व्यवस्थित दिसून येईल. आता मी तुम्हाला आधी वाटलं फिरून दाखवतो की काय लेवल आहे किंवा काय कशा पद्धतीने ही ओतलेली आहे. सिमेंटचं प्रमाण वगैरे एकदम व्यवस्थित वापरलेलं आहे आणि तुम्हाला दिसेल की नॉर्मल अशी ते बोलतो ना green green normal green black white अशा पद्धतीने दिसून येईल. म्हणजेच की सिमेंटचं प्रमाण आहे ते आपलं व्यवस्थित त्याच्यामध्ये पडलेलं आहे, त्याच्यामुळे हे कलर असा होतो. आणि आत्ता ओली आहे ती काल त्याचे प्लाय काढलेले आहेत, कालच तुम्हाला दिसतील त्याच्यामुळे. तर अजून ह्याला सुकायला एक ते दोन दिवस अजून जातील, लगेच हे सुकत नाही, कारण की जो आतला जो माल असतो तो थंड पकडून ठेवतो चिऱ्याच्या खाली, चिऱ्याला पण पाणी असतं आणि वरती लोड बेरिंगला पण पाणी असतं, त्याच्यामुळे ते थंड पकडून ठेवतं आणि लगेच सुकत नाही. आणि ते बरं आहे आपल्यासाठी पण, कारण की पाणी मारलं की ते ओढून धरतं आणि थोडा वेळ मॉइश्चर पकडून राहतं, त्याच्यामुळे ते अजून मजबूत व्हायला आपल्याला वेळ भेटतो. आणि अशा पद्धतीने इथे आपण काम केलेलं आहे. ही लोड बेरिंग पडले आता, आता वरचं जे बांधकाम आहे ते आपल्याला पटापट हुरकायचं. पण त्याआधी काय झालं आपल्याला हे जे सहा इंच तुम्हाला दिसेल सहा ते सात आठ इंच हे खाली गेलं आहे, मातीचे खाली गेलं, कारण की आपण फाउंडेशन पहिला च जांभ्याचा केला होता. जांभ्याच्यावरही सहा इंच सात सहा ते सात इंच आपली लोड बेरिंग वरती उठलेली आहे. त्याच्यामुळे आपल्याला सहा इंच भराव अजून करावा लागणार आणि त्या साईडला आपल्याला भराव कमीच पडला होता. त्याच्यामुळे मी एक डंपर मातीचा मागवलेला आहे तिकडे आणि एक डंपर खडीचा मागवलेला आहे. म्हणजे जो आपला काळा गोटा आहे नदीचा तो सगळा मागवला. अजून आपल्याला दोन डंपर ही माती लागणार आहे, कारण की दोन डंपर इथेच जाणार आहेत सगळे. आणि जो एक तिसरा डंपर आहे आपला दोन रातचा, त्याच्यात हे सगळं मिक्स करून आपण सहा सहा इंचा जो भराव, सात आठ इंचा जो आपला भराव आहे तो सगळा व्यवस्थित करणार आहोत. आणि आता तुम्हाला सगळे जे पार्टेशन आहेत व्यवस्थित दिसून येत. आणि लोड बेरिंगची जी साईज आहे ती चे आपला जांभा चिरा आहे, जांभा दगड आहे त्या साईजलाच केलेली आहे. नऊ ते दहा इंच, त्याच्याहून एक एक इंच अधिक ही साईज पडलेली आहे. आणि व्यवस्थित इथे आता बांधकाम चालू आहे. आणि इकडचा जो चिरा आहे तो आपल्या चिऱ्यापासून एक इंच हाईटला म्हणजे रुंदीला एक इंच जास्त आहे. त्याच्यामुळे हे बांधकाम आहे ते कोडी असून थप्पीमध्येच कन्वर्ट होतं आहे असं झालेलं आहे. आणि बांधकाम पण आता मजबूत होणार आहे, कारण की आपली जी लोड बेरिंग आहे ती व्यवस्थित आपण प्रॉपर दिलेली आहे. आणि मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला मी दाखवलं होतं की इथे मी तो एक दगड काढून हे एकजीव करायला सांगितलं होतं, ते अशा पद्धतीने केलेलं आहे जेणेकरून जे बांधकाम आहे ते फाटणार नाही. आणि या साईडला प्रॉपर आपली ही लोड बेरिंग ओतून झालेली आहे. आता आपल्याला चिरा पण आताच मगाशी आलं मी आल्यावर, तर सिमेंट पण आता मी दहा गोणी घेऊन आलो, तुम्हाला दाखवतो. हे बघा सिमेंट पण दहा गोणी आहेत, ते मी पण आता गाडीतून घेऊन आलो. आता मला ते प्लाय घेऊन जायचे, त्याच्यामुळे ते चुका वगैरे काढतात आकाशाने. आणि रेती पण कालच पडलेली आहे, जागा नव्हती त्याच्यामुळे त्यांनी इथे टाकली. तर ही रेती वगैरे सगळी पडले इथे. तर तुम्हाला व्यवस्थित सगळं दाखवतो. आता इथे चिरा टाकला आहे त्याच्यामुळे तुम्हाला दाखवता येणार नाही मला की कशा पद्धतीने आपण हे केलेलं आहे. हे बघा, तर असं काही इथे काम चालू आहे. आणि ही जी आपली गॅलरी आहे ती आपण एक स्टेप खाली ठेवलेली आहे, जेणेकरून दिसायला पण चांगलं वाटेल. आणि एक स्टेप ते खाली असल्यामुळे आपल्याला उंबरठा पण जरा हाईटला भेटेल अशा पद्धतीने. म्हणजे दुसरा जो वरचा जो पे आपला स्पेस आहे म्हणजे फाउंडेशनचा गॅलरी आणि वरचा हॉल, रूम, किचन वगैरे ते वेगळ्या स्पेसमध्ये दिसणार आणि जो आपला खालचा गॅलरीचा स्पेस आहे तो वेगळा असणार. तर असं हे सगळं एक स्टेप आपण खाली करून ह्याच्यावर लोड बेरिंग टाकलेली आहे. आणि ती लोड बेरिंग पण आपण अशी डायरेक्ट कटमध्ये नाही टाकले, आपण एकजीव करून जॉईन करूनच इथे दिसेल तुम्हाला माझ्या पायाजवळ, तर तसं ते केलेलं आहे. आणि ही साईज बघा लोड बेरिंगची कशा पद्धतीने ओतलेली आहे. साईज एक नंबर आले मित्रांनो. फक्त आपल्याला इथे भराव थोडा कमी पडतो आहे. आता जर बांधकामाला सुरुवात केली तर नंतर हाईटला जेव्हा बांधकाम उठेल तेव्हा इथून आपल्याला ह्या खड्ड्यातून बांधकाम करता येणार आणि त्याच्यामुळे आपल्याला जी मातीची लेवल आहे, भरावाची जी लेवल आहे ती व्यवस्थित करायला लागणार आहे. ह्याच्यावर आपल्याला कमीच भरावं लागणार आहे, कारण की ते सहा ते आठ इंच फक्त हाईट खाली गेलेली आहे. ते आता भराव टाकल्यावर वरती येईल, पण तिथे आपल्याला बरीच माती लागणार आहे टाकायला. तर असं सगळं इथे जरा प्रॉब्लेम झालेत मातीचे, कारण की माती आपल्याला बाहेरून विकत आणावी लागते. बघा असे डंपर आणावे लागत आहेत किंवा हे असं ग खडी गोटा वगैरे काय तो सगळं आणावं लागते. तर ते सगळं आपलं जे सेंटरिंगचं सामान होतं तिथे ते चुका वगैरे मारलेल्या होत्या, ते सगळं काढायचं काम चालू आहे. आणि अशा पद्धतीने आपलं इथे काम व्यवस्थित चालू आहे आणि तुम्हाला दिसेल मजबूत पद्धतीने इथे सगळं ही लोड बेरिंग वगैरे ओतून झालेली आहे. आतून आपण चिरा लावतो, कारण की ह्या साईडून एवढे प्लाय लावून ते नंतर खराब होतात. आणि चिराचं काय होतं, चिरा लावल्याच्या नंतर तो चिरा आपण बांधकामाला इथे वापर करू शकतो. त्याच्यामुळे आतून आपण चिरा लावतो आणि बाहेरून जे आपले प्लाय फळी वगैरे काय असते ते सेंटरिंगचं सामान ते आपण लावतो.
तर या साईडून पण आपल्याला फळ्याच लावायला लागेल, त्याच्यामुळे तुम्हाला फिनिशिंग दिसेल बांधकाम बांधकाम सॉरी लोड बेरिंग. आणि ह्या साईडला तुम्हाला थोडी रफ दिसेल. रफ असली तरी काही फरक पडत नाही, रफ असली की चिकटून धरते माती वगैरे त्याला, ते आपल्यासाठी एक चांगलं आहे. तर त्याला आज आपल्याला भरावाची काहीतरी व्यवस्था करून द्यावी लागणार आहे, कारण की आपल्याला बांधकाम पटापट वरती उठवायचं आहे. समोर आपलं तीन चार खांब आहेत, इथे एक कोपऱ्यावर आहे, त्या कोपऱ्यावर आहे आणि इथे सेंटरला दोन आहेत, कारण की समोरच आपली कमानी आहे. ते पण तुम्हाला मी नेक्स्ट जेव्हा आपलं हे बांधकाम वगैरे होईल, रूफिंगचं जेव्हा आपण काम करू त्यावेळी तुम्हाला सगळं सगळं मी दाखवणार आहे. त्यावेळी तुम्हाला सम समजून येईल की कशा पद्धतीने हे करावं लागतं. तर हे आता तुम्हाला जास्तच म्हणजे खाली दिसते, कारण की त्या लेवलला आलं ना की ते रिंगच्या लेवलला येणार आहे, त्याच्यानंतर ते व्यवस्थित तुम्हाला दिसून येईल की कशा पद्धतीने हे केलेलं आहे. पाण्याची गाडी वगैरे पण मी मागवून ठेवली होती, त्याच्यामुळे त्या टाकी तिकडे दोन टाकी त्याच्यामध्ये पण पाणी आहे, पण ह्या टाकीमध्ये थोडंच पाणी आहे, कारण की ते ही टाकी संपवली त्यांनी शक्यतो, कारण की आपली जी ही रिंग ओतायची होती त्यावेळी सगळं पाणी ह्या टाकीतलाच यूज केला आहे. हे बघा, तर आजूबाजूला पण बराच स्पेस आपल्याला भेटतो आहे घराला. आता मागून तुम्हाला मी दाखवतो आहे कसं काय केलेलं आहे. फाउंडेशन एक नंबर झालं आहे आणि मजबूत झालं आहे, कारण की इकडचा इकडचा जो चिरा आहे तो खूप कडक आहे, म्हणजे आपल्या चिरापेक्षा, आणि त्याची जी साईज आहे ती साईज पण खूप अधिक आहे. अधिक असल्यामुळे आपल्याला अजून मजबूती भेटते. कोडी बांधकाम असलं तरी ते थप्पीमध्येच आपल्याला भेटून जाते, असं झालं आहे. तर लोड बेरिंग आपली प्रॉपर इथे ओतून झाले. आता मी या फळ्या वगैरे घेऊन इथे सिमेंट आधी उतरतो, फळ्या वगैरे घेऊन आपल्याला मग पुढे जायचं आहे. तर चला. तर मित्रांनो आत्ता आपण झोपाव जेटीमध्ये आहे, फेरोबो फेरीबोटमध्ये, आणि आपल्या आयरिस तिथे मागे लागलेली आहे आणि आकाश इथे आहे, हो बघा. तर इथून आता आपल्याला गुहागरला जायचं, म्हणजे शृंगार तळीला. तिथे साईडवर आपल्याला ते फळ्या वगैरे उतरून मग तिथून आपल्याला घरी जायचं आहे. तर मित्रांनो आजचा दुसरा दिवस आहे आणि काल मला तुम्हाला दाखवता आलं नाही की घरी कधी आलो वगैरे कसं काय. आ हो पाणी पण घेऊन ये. तर आता मी साईडवर निघालो आहे चिखलीमध्ये. तर तिथले आपली खेडची जी लोड बेरिंग आहे ती ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच की कशा पद्धतीने ओतलेली आहे आणि कशी झालेली आहे. तर आता मी खेडला निघालो. इथे आपण रिंगा वगैरे सगळ्या घेतल्या, तिथे स्टील वगैरे आपण आठ एम एम टाकून ठेवला होता. भराव पण काल तिथला चिखलीतला झालेला आहे. तर आता तिथे जाऊन रिंगा बनवण्याचं आपलं काम आहे. तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते दाखवणार आहे. पण आता मी आधी खेळ तिथे जातो चिखली आणि तुम्हाला दाखवतो कसं काय सगळं झालेलं आहे. तर चला. हे बघा, इथे तुम्हाला दिसेल की आपण जी रिंग आहे ती इथे बांधायला आता सुरुवात केली आहे. मी रिंग आता या डायरेक्ट घरां घरातूनच घेऊन आलो होतो आणि ते आता बांधायला आपण सुरुवात केली आहे. तर अशा पद्धतीने सगळे साचा वगैरे रेडी करून आपल्याला बांधायचं असतं. म्हणजे तुम्हाला दिसेल स्टील वगैरे आठ एम एम सगळं मी दोन तीन गट्टे टाकले होते. आता एक गट्टा मी सरळ करून घेतला आहे, दोन इथे शिल्लक आहेत, ते पण आपल्याला सरळ करायचे. असे रिंगा वगैरे टाकून आपल्याला ते बांधावे लागतात. तर आज आपण हे सगळं करणार आहोत आणि आता पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते सगळं व्यवस्थित प्रॉपर दाखवतो. तर मित्रांनो तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्कीच सांगा आणि व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर चला मित्रांनो, धन्यवाद, बाय बाय.